हॉटेल, ढाब्यांवर किंवा क्लबमध्ये विनापरवाना नववर्षाच्या स्वागताची पार्टी करणाऱ्यांवर, मद्यपान करून वाहन चालवणाऱ्यांवर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आणि शहर पोलिसांचे विशेष लक्ष असणार आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागानं 7 पथकं नेमली आहेत. शहर पोलिसांनी शहरात विविध ठिकाणी फिक्स पॉईंट्स लावलेत. 31 डिसेंबर रोजी चौका चौकात रात्री उशिरापर्यंत नाकाबंदी असणार आहे. शासनाच्या आदेशानुसार 31 डिसेंबर रोजी वाईन शॉप, बिअर शॉप पहाटे 1 पर्यंत सुरू ठेवता येणार आहे. दुसरीकडे परमिट रूम, क्लब पहाटे 5 पर्यंत सुरू ठेवणार आहेत. मद्यपान करून वाहन चालवणाऱ्यांवर कारवाई होऊ शकते. ड्रिंक अँड ड्राईव्ह या वाहन चालकास 10,000पर्यंत दंड भरावा लागू शकतो. त्याचा वाहन चालवण्याचा परवाना देखील निलंबित करण्याची कारवाई होईल. त्यामुळे नववर्षाचं स्वागत करत असताना स्वतःवर कोणताही गुन्हा दाखल होणार नाही, या संदर्भाचा आपल्याकडून कृत्य होणार नाही, याची काळजी आपण घेण्याचं आवाहन सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरडकर यांनी केलंय. याचबरोबर ढाबा मालकाला सुद्धा 50,000पर्यंत आणि मद्यपींना 5,000चा दंड होणार आहे. क्लबमधल्या एका दिवसाच्या पार्टीसाठी सुद्धा आता 24,000 रुपये तुम्हाला मोजावे लागू शकतात. परवाना घेऊनच पार्टी करा, अन्यथा कारवाईच्या बडग्याला तुम्हाला सामोरं जावं लागू शकतं. शहरात 13 ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली, तर 72 ठिकाणी फिक्स पॉईंट सुद्धा नेमण्यात आलेत आणि पोलिसांची सुद्धा ड्युटी 31 डिसेंबरच्या दिवशी आणि रात्री सुद्धा असणार आहे. त्यामुळे सर्वांनी दिलेल्या सूचनांचं आणि घालून दिलेल्या नियमांचं पालन करावं असं आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय.